जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याने देशभर खळबळ माजवली असताना महाराष्ट्रातून एक हादरवून सोडणारी माहिती समोर आली आहे. राज्यात तब्बल पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक आढळले. होय, पाच हजार तेवीस पाकिस्तानी आणि यापैकी एकशे सात जण तर बेपत्ता पण आहेत. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं की आपल्याला माहीतच आहे, बावीस तारखेला पहलगामच्या बैसरन मेडोवर एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यामध्ये बहुतांश पर्यटकांचा समावेश होता. लष्कर ए तय्यबाच्या टी आर एफ या दहशतवादी गटाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली, पण नंतर ती नाकारली देखील. भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार धरलं आणि यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव अतिशय वाढला. भारताने एकोणीसशे साठचा सिंधू जल करार स्थगित केला, तर पाकिस्तानने भारतीय विमानांसाठी आपली हवाई हद्द बंद केली. पण याच वेळी महाराष्ट्रातून एक वेगळीच बातमी समोर आली, जी या हल्ल्याशी जोडली गेली. ती म्हणजे महाराष्ट्रात तब्बल पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक आढळले. तुम्हाला माहित आहे, पहलगाम हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांना आदेश दिले की भारतातील सर्व पाकिस्तानी नागरिकांनी अठ्ठेचाळीस तासात देश सोडावा. यानंतर महाराष्ट्र पोलिसांनी आणि गुप्तचर यंत्रणांनी संपूर्ण राज्यात मोठी शोध मोहीम हाती घेतली आणि यातून जो खुलासा झाला तो ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस शहरांमध्ये तब्बल पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक आढळलेत आणि विशेष म्हणजे यापैकी फक्त एकावन्न जणांकडेच वैध व्हिसा आणि कागदपत्रे होती. म्हणजे तुम्ही विचार करा ना, हे एवढे बाकीचे हजारो लोक कशा प्रकारे इथे राहत होते. आणि यापेक्षा धक्कादायक बाब म्हणजे एकशे सात पाकिस्तानी नागरिकांचा कोणताही पत्ता लागला नाहीये, ते तर थेट बेपत्ता आहेत. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ही माहिती एबीपी माझाशी बोलताना दिली. ते म्हणाले, आम्ही प्रत्येक जिल्ह्यात तपास केला. नागपूरमध्ये सर्वाधिक दोन हजार चारशे अठ्ठावन्न पाकिस्तानी आढळले, तर इतर शहरांमध्येही त्यांची संख्या लक्षणीय आहे. पण प्रश्न हा आहे की हे लोक इथे काय करत होते, त्यांच्याकडे वैध कागदपत्र का नव्हती आणि बेपत्ता एकशे सात जण कुठे गेले? या एकशे सात बेपत्ता पाकिस्तानी नागरिकांचा तपास आता पोलिसांसाठी डोकेदुखी ठरलाय. काहींचा संशय आहे की हे लोक दहशतवादी कारवायांशी जोडलेले असू शकतात किंवा I S आयचे स्लीपर सेल असू शकतात, पण याबाबत कोणताही ठोस पुरावा अद्याप समोर आलेला नाहीये. पोलिसांनी C C T V footage, mobile record आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास सुरू केलाय खरा. काही सूत्रांचं म्हणणं आहे की हे बेपत्ता लोक खोटी ओळख वापरून इतर राज्यात किंवा देशाबाहेर गेले असावेत. पण खरंच असं आहे का की यामागे काही मोठा कट आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने घेतलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलंय की आम्ही केंद्र सरकारच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करतो.
प्रत्येक पाकिस्तानी नागरिकाची माहिती गोळा केली जाते आणि जो कोणी नियमांचं उल्लंघन करेल त्याच्यावर कठोर कारवाई होईल. याशिवाय एक मे दोन हजार पंचवीस या डेडलाईन नंतरही जर कोणी पाकिस्तानी नागरिक राज्यात आढळलं तर त्यांना तात्काळ अटक केली जाईल. या शोध मोहिमेत पोलिसांनी नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद यासारख्या मोठ्या शहरांपासून ते अगदी छोट्या शहरांपर्यंत तपास केला. विशेष म्हणजे काही पाकिस्तानी नागरिक स्थानिकांमध्ये मिसळून व्यवसाय करत होते, तर काहींनी बनावट कागदपत्रांचा वापर केल्याचेही आढळले. पण एकशे सात जणांचा पत्ता का लागत नाहीये हा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. शेवटी पहलगाम दहशतवादी हल्ला आणि महाराष्ट्रातले पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिकांची उपस्थिती यामुळे एकच प्रश्न सर्वांच्या मनात आहे, तो म्हणजे आपली सुरक्षा यंत्रणा किती सक्षम आहे. एकशे सात बेपत्ता नागरिकांचा शोध लागेल का आणि यामागे खरंच काही मोठा कट आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला अजून वेळ लागेल. पण एक गोष्ट नक्की, ही बातमी आपल्याला सावध राहण्याचा आणि आपल्या आजूबाजूच्या घडामोडींकडे लक्ष देण्याचा संदेश देते. तुम्हाला या धक्कादायक खुलासाबाबत काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.